नमस्कार. परिसर अभ्यास भाग एक, इयत्ता पाचवी, पाठ चौदावा, वाहतूक या पाठाचा आज आपण स्वाध्याय पाहूया. चला. प्रश्न पहिला, वाहतुकीच्या सोयीचा तुम्हाला झालेला फायदा यावर पाच वाक्ये लिहा. उत्तर, शाळेत बसने वेळेवर जाता येते. मैदानावर सायकलने जाता येते व तिथे भरपूर खेळता येते. एखादी व्यक्ती आजारी पडल्यास ऑटो रिक्षाने ताबडतोब दवाखान्यात जाता येते. मामाच्या घरी कधी पण जाता येते. रेल्वेच्या सहाय्याने सुट्टीत सहलीला जाता येते. उत्तर यापेक्षा वेगळंही असू शकतं. तुम्ही विचार करून या ठिकाणी उत्तर लिहायचं आहे. आपण पुढील प्रश्न पाहूया. वाहतुकीच्या सोयीमुळे आपल्या परिसरात उपलब्ध झालेल्या चार सुविधा लिहा. या ठिकाणी तुमच्या परिसराचा विचार करून तुम्हाला उत्तर लिहायचं आहे. मी लिहिलेलं उत्तर पहा. फळांच्या व फुलांच्या व्यापारास चालना मिळाली आहे. परिसरातील देवस्थानांना परगावातील भाविकांना भेट देणे शक्य झाले आहे. विद्यार्थ्यांना महाविद्यालयांमध्ये शिकण्यासाठी जाणे शक्य झाले आहे. वाहतुकीच्या सोयीमुळे आमच्या परिसरात दवाखाने झाले आहेत. पुढील प्रश्न पाहूया. आपल्या परिसरातील वाहतुकीवर ताण कमी करण्यासाठी चार उपाय लिहा. उत्तर पहा. चालत जाण्याच्या अंतरावर असलेल्या ठिकाणी चालत जाणे. खाजगी वाहनांचा वापर टाळून सार्वजनिक वाहनांचा वापर करणे. परिसरातील प्रत्येकाने खाजगी वाहनाचा वापर न करता सोयीनुसार एका खाजगी वाहनातून शेजारी, मित्रमंडळी, सहकारी यांनी एकत्र प्रवास करणे. वाहतुकीच्या नियमांचे काटेकोरपणे पालन करणे. आणखीही मुद्दे तुम्ही विचार करून वाढवू शकता. आपण पुढील प्रश्न पाहूया. तुमच्या परिसरातील सर्वात कमी प्रदूषण असलेला भाग शोधा. हा भाग कमी प्रदूषित असण्यामागची कारणे लिहा. या ठिकाणी तुम्हाला तुमच्या परिसराचा विचार करून उत्तर लिहायचं आहे. मी लिहिलेलं उत्तर या ठिकाणी पहा. कमी प्रदूषण असलेला भाग म्हणजे गावापासून दूर अंतरावर टेकडीवर असलेला शिवमंदिराचा परिसर होय. तेथील प्रदूषण कमी असण्याची कारणे कोणती आहेत पहा. टेकडीच्या व शिवमंदिराच्या परिसरात लोकसंख्या खूप कमी आहे. तेथील लोक अत्यंत कमी प्रमाणात वाहनांचा वापर करतात. टेकडीवर व शिवमंदिराच्या परिसरात झाडांची संख्या जास्त आहे. अशा पद्धतीने तुम्ही तुमचं विचार करून उत्तर लिहायचं आहे. आपण पुढील प्रश्न पाहूया.
सी एन जी व एल पी जीची विस्तारित रूपे लिहा. उत्तर पहा, सी एन जीचे विस्तारित रूप compressed natural gas, L P जीचे विस्तारित रूप लिक्विफाईड पेट्रोलियम गॅस. पुढील प्रश्न, या ठिकाणी एक चित्र दिलेलं आहे, आपण प्रश्न पाहूया. वरील चित्रातील प्रदूषण करणारे वाहन कोणते? चित्र पहा, या ठिकाणी प्रदूषण ज्यातून धूर जास्त येतोय ते वाहन कोणतं आहे? उत्तर, वर दिलेल्या चित्रातील प्रदूषण करणारे वाहन बस होय. पुढील प्रश्न, या वाहनाचे प्रदूषण कमी करण्याकरिता तुम्ही कोणता उपाय सुचवाल? उत्तर पहा, बसची वेळच्या वेळी देखभाल व दुरुस्ती करणे आणि सी एन जीचा वापर करणे. उत्तर यापेक्षा वेगळंही असू शकतं, तुम्ही विचार करून या ठिकाणी उत्तर लिहायचं आहे. तर मुलांनो, या ठिकाणी स्वाध्याय संपलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.